श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आम्ही तुम्हाला असा एक अमूल्य मंत्र सांगणार आहोत, तो जर तुम्ही मनोभावे ऐकला तर तुमची कठीणातील कठीण इच्छा देखील त्वरित पूर्ण होईल. हा मंत्र खास स्वामींनी तुमच्यासाठी पाठवला आहे, त्याचा स्वीकार करावा आणि हा मंत्र व्हिडिओ संपूर्णरित्या ऐकावा, चमत्कार नक्कीच घडेल. मंडळी, चुकतो तो माणूसच. आपणही आपल्या आयुष्यात बऱ्याच चुका करतो, पण त्या चुकांमधून योग्य मार्ग कसा काढायचा हे आपल्याला कळत नाही. पण एक अशी महान शक्ती आहे जी आपल्याला या चुका दाखवते आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही दाखवते. ती शक्ती म्हणजे श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थ आपल्या चुका आपल्याला कसे दाखवतात आणि आपल्याला योग्य मार्गावर कसे आणतात. आपली पहिली चूक म्हणजे आपण कर्म करण्याआधी त्याचा परिणाम काय होईल याचा विचारच करत नाही. स्वामी समर्थांनी नेहमी कर्मावर जास्त विस्तृत आणि नेमके सांगितले आहे, त्यावर जास्तीत जास्त भर दिला आहे, शिकवण दिली आहे. हे बघा, आपण जे पण कर्म करतो, मग ते चांगले असो वा वाईट, ते लगेच किंवा काही काळाने ते दिसू लागतात. तुम्ही जर एखाद्याला त्रास दिला, छळले, अपमान केला तर काही दिवसांनी लगेचच तुमच्याही जीवनात समस्यांचे, अडथळ्यांची रांगच लागते. या अडचणी म्हणजे स्वामींनी तुम्हाला दिलेला एक इशारा असतो. तो इशारा आपल्याला सांगतो की आपण काहीतरी चुकीचे केले आहे. यालाच आपण स्वामींचा संकेत म्हणू शकतो. अहंकार किंवा लोभ ही माणसाची सर्वात मोठी कमजोरी आहे आणि यामुळे माणूस आपल्या जीवनामध्ये अनंत चुका करतो. जेव्हा आपल्यामधील अहंकार वाढतो तेव्हा इतरांना आपण कमी लेखायला लागतो आणि जेव्हा लोभ वाढतो तेव्हा आपण चुकीच्या मार्गाने पैसा किंवा इतर गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करतो. अशा वेळेस आपले लाडके दैवत आपल्याला सांगत असते विविध संकेतांद्वारे की असे करू नको, हे योग्य नाही. परंतु आपण डोळ्यांवर लोभाची पट्टी चढवलेली असते, आपल्याला काहीही समजत नाही. कधीतरी अपयशातून, कधीतरी जवळच्या एखाद्या व्यक्तीच्या बोलण्यातून लक्षात येईल की जेव्हा तुम्ही अहंकाराने वागाल तेव्हा तुमच्या आयुष्यात काहीतरी नकारात्मक घडते. ही नकारात्मक घटना म्हणजे स्वामींनी दिलेला एक इशारा असतो. आपण कधीकधी अतिशय चुकीच्या संगतीत असतो आणि आपले मन स्थिर नसल्यामुळे घेतलेले चुकीचे निर्णय. आपल्या आयुष्यात संगतीला खूपच महत्त्व आहे. संगत असेल तसेच आपले जीवन घडत असते. संगत जर चांगले असेल तर जीवनाचे सोने होते, नाहीतर संगत जर वाईट असेल तर आयुष्याची राख रांगोळी व्हायला वेळ लागणार नाही. जेव्हा जेव्हा तुम्ही आयुष्याच्या वाटेवरती या कारणांमुळे भट भरकटलेले असाल तेव्हा स्वामी तुम्हाला स्वप्नातून किंवा अगदी रोजच्या आयुष्यातील घटनेमधून संकेत देतात. अचानक तुम्हाला एखाद्या सत्पुरुषाच्या व्यक्तीचा सल्ला मिळेल किंवा तुम्हाला एखादे पुस्तक वाचाल आणि त्यात तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. हे सर्व स्वामींचेच संकेत आहेत, जे तुम्हाला योग्य मार्गावर आणण्यासाठी अदृश्यपणे मदत करत असतात. स्वामी योग्य मार्ग कसा दाखवतात? स्वामी फक्त चुका दाखवत नाहीत, तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही देतात. सत्कर्म करण्याची प्रेरणा. जेव्हा तुम्ही स्वामींना शरण जाल तेव्हा तुमच्या मनात चांगले कर्म करण्याची इच्छा होईल. सकारात्मक विचार. स्वामींच्या नामस्मरणाने तुमच्या मनात नकारात्मक विचार कमी होऊन सकारात्मकता वाढेल. योग्य व्यक्तीची भेट. तुमच्या आयुष्यात अशा व्यक्तीची भेट होईल जे तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. स्वामी म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.